काय तुझं नाव काय? सुट्टा नाही, शिवाजी महाराजांबद्दल गद्दारी केलेलं कोण? मी कसं नाही. खंडोजी खोपडे आणि सूर्याजी पिसाळची औलाद. आपण महाराष्ट्रामध्ये खंडोजी खोपडे वगैरे असे खूप निघाले, पण आपण महाराष्ट्राला उदाहरण देताना नेहमी सूर्याजी पिसाळची औलाद म्हणून उदाहरण देतो. आणि ही सूर्याजी पिसाळची औलाद जिथे जिथे जाते तिथे त्यांना लोक काळे झेंडे तरी दाखवत आहेत, त्यांच्या सभेला जायचं तरी नाकारतायत. त्यांची सभा सुरू झाली की मुख्य वक्ता जो असतो तो बोलायला उठला की ती मैदान तरी सोडून जात आहेत. कुठेही म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नाही. मला हसू या गोष्टीचं येतं की आमच्याकडे दादा हे तिकीट फायनल करून यादी बाहेर काढायचे, म्हणजे तेच तिकीट फायनल करायचे, ते बसायचे, साहेब बसायचे, जयंत पाटील असतील तर जयंत पाटील बसायचे, 4-5 जण बसायचे, पटापट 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 नावं टाकायचे आणि यादी बाहेर. 18 गावचा प्रधान होण्यापेक्षा एका गावचा राजा झालेला परवडतं. आज काय झालं, ते कुठलं तिकीट देणार हेच कळत नाही त्यांना. घाम फुटलाय आणि त्यामुळे आमदारांमध्ये अस्वस्थता आहे की जर लोकसभेला आपली ही अवस्था आहे तर विधानसभेला आपली काय अवस्था असेल. शेवटी प्रत्येक आमदार हा विधानसभेच्या हिशोबानेच त्याने पक्षांतर केलंय. विकास हे फक्त नाव होतं. म्हणजे अशोक चव्हाणांनी हे विधान करणं की मी विकासासाठी म्हणून पक्ष सोडतोय, तर ज्या घरामध्ये 60 वर्ष सत्ता होती, 60 वर्ष त्यांनी नांदेडचा विकास केला नाही असं त्यांनी स्वतःच्या तोंडाने सांगणं म्हणजे थोर स्वातंत्र्य सैनिक, मराठवाड्याचे भूमिपुत्र, मराठवाडा संग्रामाचे सेनानी श्री शंकरराव चव्हाण. महाराष्ट्राला कोणी इतरांनी सांगूच नाही. अजित पवार 4 वेळा उपमुख्यमंत्री, जवळजवळ 19-20 वर्ष मंत्री, तरी म्हणतात मी माझ्या गावाचा विकासच करू शकलो नाही. पण तुम्ही करत काय होतात? छगन भुजबळ, मी गावचा विकासच करू शकलो. हसन मुश्रीफ, मी गावचा विकासच करू शकलो नाही. तुम्हाला 20-20, 25-25 वर्ष शरद पवार साहेबांनी मंत्री केलं आणि तुम्ही म्हणता गावचा विकासच करू शकलो नाही. मग नेमकं केलं काय हे तरी महाराष्ट्राला सांगा. 25 वर्ष आता गेलेले जे काय खासदार बिसदार आहेत ते तर बिचारे जे शिवसेना.